Hello hello.
Hello hello,
हां चैताली बोल ना.
कोण बोलतोय?
चैतन्य बोलतोय ना मी ग यार. असं काय करते ग तू यार?
नंबर डिलीट केला होता ना, बोल ना.
का डिलीट केला माझा नंबर? म्हणजे असं एवढी का नफरत झाली तुला का माझी?
कोण आहे? नाही, संपलं ना आता आपलं.
मग नाही संपलंय, तुझ्याकडनं संपलंय पण माझ्याकडनं नाही संपलंय.
मग हे बघ, मला याच्या पुढे कॉल नको लावू.
असं नको बोलू ना यार चैताली, प्लीज यार. मला तुझ्यावर खूप प्रेम आहे ग यार. लव you Chaitali यार, असं नको बोलू ना.
ए, ए, तुला एकदा माझ्या भाऊ आणि बहिणीने सांगितलं, तुला समजत नाही का मेंटल?
अगं बट चैताली यार, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे ग यार, खरंच सांगतोय मी तुला यार.
माझ्या साईडने आता सगळं संपलंय ना, का कॉल लावतोस तू मला?
तू नाही राहील तर मी मरून जाईन ग यार, प्लीज असं नको करू ना ग. मला खूप रडू येतंय ग. बोल ना.
हिच्या पुढची लाईफ तुझी तुझी जग तू, मला नको सांगू.
अरे नको ना मला सोडू. नको ना सोडू ग.
पण मला नाही का, मला नाहीच.
काय झालंय तुला पण? काय झालं?
नाटकी गप.
नाटक नाही करत आहे मी, खरंच रडतोय. तू गेल्यापासून मी खूप रडतोय ग, प्लीज नको ना सोडू मला, प्लीज ग.
ठेव फोन. फोन नको लावू मला.
नाही ग, नाही ना, ऐक ना चैतू.
मी पोलीस कंप्लेंट करून टाकन बरं का आता तुझी.
नाही ग चैतू, ऐक ना, ऐक ना, मी तुला काहीच बोलणार नाही, कधीच काही बोलणार नाही यापुढं कधीच. तुला किती प्रेमाने वागतो ग मी, तरी तू काय असं करते ग यार? माझ्याकडे काय आहे बरं, काय कमी आहे सांग ना माझ्याकडं.
सगळंच कमी आहे तुझ्यामध्ये. काय आहे तुझ्याकडं? भिकार चोट झाला. का कॉल लावतोस आहे मला तू?
<laughs>
हा,
ऐ चैताली, नको ना सोडू.
मी आता पोलीस कंप्लेंट करणार का तुझी? मला कॉल लावतोय ना तू, तू लक्षात ठेव आता.
नाही ना, नको ना सोडू.
तुझ्या भावाला कॉल लावते, थांब मी.
नाही ना, नाही ना, नाही ना, नको ना सोडू ग, प्लीज.
नाही खायचंय, बोलली ना मला तुझ्यासोबत.
हा
झाला तेवढा टाइमपास खूप झाला, ठेव फोन.
म्हणजे एवढे दिवस टाइमपासच केला का ग तू? हा? एवढे दिवस टाइमपासच केला? यायला यार, मी तुझ्यासोबत एवढं प्रेम करतो का, मी घरी सर्वांना सांगून दिलं माहिती का? नाही.
ए, पुढच्या वेळेस फोन लावला ना पोलीस कंप्लेंट टाकन बरं का तुझ्या नावाची. ठेव फोन.
पण तुला माझ्या घरची सून बनवून आणायचं होतं मला, तू का असं करतोय का यार?